कारण कोळ्यांचं आणि लालबागच्या राजाचं जुनं नातं आहे, ते विसरून चालणार नाही, म्हणून आपण आज सगळीकडे एकत्र आलेलो आहोत. तर
एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये अ, विनायक पावणे रुपये संजूबाई पावणे तीन वार. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई तीन वार. बोला गणपती बाप्पा नमः पार्वती पते हर हर महादेव. दहा लाख एकाहत्तर हजार रुपये संजू जैन पावणे तीन वार. दहा लाख एकाहत्तर हजार रुपये संजू जैन पावणे तीन वार. दहा लाख एकाहत्तर हजार रुपये संजू जैन तीन वार. बोला गणपती बाप्पा.
लालबागचा राजाचा विजय असो. तर मंडळी, मी आता जाणार आहे लालबागचा राजा वस्तू त्या ठिकाणी. तिथे लालबागचा राजाच्या चरणी ज्या भाविकांनी सोन्या चांदूच्या चांदीच्या वस्तू अर्पण केल्या आहेत ना, त्यांचा आज लिलाव होणार आहे. त्या सोन्या चांदीच्या काही मोदक असतात, घरं असतात, परत काही चैन असतात, अंगठ्या असतात, अशा काही वस्तू येतात. तशाच क्रिकेटच्या बॅट येतात, बाईक येतात. असं गेल्या वर्षी आलं होतं. यावर्षी काय आलं आहे ते आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि लालबागचा राजाच्या चरणी ज्या आलेल्या वस्तू आहेत ना, त्या वस्तूंचा लिलाव होतो आणि या वस्तूंचा लिलाव होऊन ज्या जो पैसा येतो आणि लालबागचा राजाला दानपेटी जे पैसा येतो त्या रकमेतून लालबागचा राजाचा मंडळ योग्य प्रकारे विनियोग करते. मी मागील व्हिडिओत सांगितली होती की लालबागचा राजाचं डायलिसिस सेंटर आहे. डायलिसिस सेंटरमध्ये माझी काकी आठवड्यातून तीन वेळा डायलिसिस करते. असं लालबागचा राजाचा मंडळ आहे. आपत्तीच्या वेळी धावून जाणारा लालबागचा राजाचा मंडळ आहे. तसंच अभ्यासिका आहे. अशा ज्या समाजोपयोगी कार्यात लालबागचा राजा मंडळ पुढे असते. हा जो येणारा दान आहे, जो पैसा आहे, हा लालबागचा राजा मंडळ समाजोपयोगी कामासाठी वापरला जातो. तर यावर्षी काय आलंय ते आपण पाहणार आहोत. चला, लालबागचा राजाचा विजय असो. हा लालबागचा राजाचा प्रवेशद्वार. आता आपण ज्या ठिकाणी लालबागचा राजा विराजमान होता त्या ठिकाणी आता आपण जात आहोत. लिलाव सुरू झालेला आहे आणि याच गल्लीतून लालबागचा राजा विसर्जनासाठी निघाला होता. ज्या सोन्या चांदीच्या वस्तू येतात त्या आपल्या घरी न्याव्यात, तो लालबागचा राजाचा प्रसाद आहे, तो आपल्या घरी न्यावा यासाठी हे सगळे आलेले भाविक.
ही चांदीची समई लालबागच्या राजा चरणी भाविकांनी अर्पण केलेली आहे. सोळा हजार रुपये संजू, एक वर सतरा हजार रुपये लता फार्मा, दोन वर सतरा हजार रुपये, अठरा हजार रुपये प्रियंका, अठरा हजार रुपये प्रियंका, बोला अठरा हजार रुपये प्रियंका, दोन वर अठरा हजार रुपये प्रियंका, अडीच वर अठरा हजार रुपये प्रियंका, तीन वर. बरोबर गणपती बाप्पा.
लालबागचा राजाला गदा आणि बॅट आहे.
सोन्याचा नेकलेस, नक्षीदार असा सोन्याचा नेकलेस आहे.
पहा, तीन बॅट आहेत लालबागचा राजाला भाविक आलेल्या.
लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेला आहे. या.
दोन वार एक लाख सत्तर हजार रुपये गणेश तीन वार. गणपती बाप्पा.
याच्या बघा फ्रेम आहेत काही आलेले आहेत.
अडीच वाल. पस्तीस हजार रुपये अर्पिता भानुशाली पावणे तीन वाल.
आणि हे पहा, हे किती आहे?
पस्तीस हजार रुपये अर्पिता भानुशाली पावणे तीन वाल.
साडेपाचशे रुपये लालबागचा राजा. आणि या विविध फ्रेम आहेत.
पस्तीस हजार रुपये अर्पिता भानुशाली तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
असं हे बघा, लालबागचा राजा पेन पण आहे. हे पेन कसं आहे? तीनशे रुपयाचा पेन लालबागचा राजाचं बघा. अशा काही वस्तू आहेत लालबागचा राजाच्या इथे ठेवलेल्या. लालबागचा राजाचा रथ आहे पहा.
एक लाख अठरा हजार रुपये खांडेकर, एक लाख वीस हजार रुपये शर्मा, एक लाख वीस हजार एक लाख वीस हजार रुपये शर्मा अडीच वाल.
या याच रथावरती लालबागचा राजा विराजमान होता. बघा, स्लायडिंगचा आहे.
एक लाख वीस हजार रुपये शर्मा पावणे तीन वाल.
आणि जे मंडप होतं त्या लालबागचा राजा विराजमान झाला होता, मंडप होतं, त्या मंडपाच्याच खाली हा रथ होता.
एक लाख वीस हजार रुपये शर्मा तीन वाल. शर्मा पुन्हा एकदा मोदक आलेला आहे सोन्याचा.
हा,
एकूण वजन आहे नऊ ग्राम सहाशे मिलीग्रॅम. मंडळाच्या वतीने पंच्याण्णव हजार रुपये.
लालबागचा राजाचा विजय असो. हा हा रथ होता.
अतिशय आकर्षक असा मोदक आहे. नऊ ग्राम सहाशे मिलीग्रॅम बावीस मंडळाच्या वतीने पंच्याण्णव हजार रुपये.
लालबागचा राजा विराजमान झालेला त्या मंडप होता, त्या मंडपाच्याच खाली हा रथ होता. बघा, हा स्लायडिंगचा असा रथ आहे.
शहाण्णव हजार रुपये खांडेकर, शहाण्णव हजार रुपये खांडेकर एक वाल. शहाण्णव हजार रुपये खांडेकर. पस्तीस हजार रुपये मेहुल गोसर अडीच वाल.
सोन्याचा मोदक आहे.
पंचवीस हजार रुपये अजमेरा पावणे तीन वार. एक लाख पंचवीस हजार रुपये अजमेरा तीन वार. बोला गणपती बाप्पा. एक लाख सव्वीस हजार रुपये गांधी, एक लाख सव्वीस हजार रुपये गांधी दोन वार. एक लाख सव्वीस हजार रुपये गांधी अडीच वार. एक लाख एक लाख तीस हजार रुपये चव्हाण, एक लाख एकतीस हजार रुपये गांधी, चोपन्न हजार रुपये देसाई, एक लाख पंचावन्न हजार रुपये आरडी, एक लाख पंचावन्न हजार रुपये आरडी पावणे तीन वार. एक लाख पंचावन्न हजार रुपये आरडी पावणे तीन वार. एक लाख पंचावन्न हजार रुपये आरडी तीन वार. बोला गणपती बाप्पा. एकसष्ट हजार रुपये अशोक पावणे तीन वार. एकसष्ट हजार रुपये अशोक तीन वार. बोला गणपती बाप्पा. मंडळाच्या वतीने एक लाख रुपये. बोला एक लाख दहा हजार, एक लाख एक लाख अडतीस हजार रुपये गांधी पावणे तीन वार. सनी चाळीस हजार रुपये सनी, एक्केचाळीस हजार रुपये हेमंत, पंचेचाळीस हजार रुपये महेंद्रकर, पन्नास हजार रुपये, एकावन्न हजार रुपये भानू, पंच्याहत्तर हजार रुपये सनी दोन वार, पंच्याहत्तर हजार रुपये सनी अडीच वार. लालबागच्या राजाच्या एका भाविकाने अर्पण केलेले छत्र आहे. या भाविकाच्या घरात आहे लालबागच्या राजा छत्राच्या त्याच्या आयुष्यभर आहे. पंच्याहत्तर हजार रुपये सनी, पंच्याहत्तर हजार रुपये सनी दोन वार. पंचावन्न ऐंशी हजार रुपये मेहुलबाई पावणे तीन वार. ऐंशी हजार रुपये मेहुलबाई तीन वार. बोला गणपती बाप्पा.
दहा हजार रुपये बोला. पंचवीस हजार रुपये लता बारवा, पंचवीस हजार रुपये लता बारवा, एकतीस हजार रुपये लता बारवा, बत्तीस हजार रुपये चिराग, पस्तीस हजार रुपये सनी रुपये चिराग दोन वार, छत्तीस हजार रुपये चिराग अडीच वार, छत्तीस हजार रुपये चिराग पावणे तीन वार, सदोतीस हजार रुपये सनी, सदोतीस हजार रुपये सनी, सदोतीस हजार रुपये सनी. एकोणतीस ग्राम आठशे मिलीग्राम. मंडळाच्या वतीने तीन लाख रुपये बोला. तीन लाख रुपये बोला. तीन लाख पाच हजार रुपये. नाव सांगा ताई. सरिता तीन लाख पाच हजार रुपये सरिता एक वार, तीन लाख पाच हजार रुपये सरिता दोन वार, तीन लाख वीस हजार रुपये साहू पावणे तीन वार, तीन लाख वीस हजार रुपये साहू जाऊ दे, तीन लाख वीस हजार रुपये साहू पावणे तीन वार, तीन लाख वीस हजार रुपये साहू पावणे तीन वार, तीन लाख वीस हजार रुपये साहू तीन वार. बोला गणपती बाप्पा. वीस ग्राम एकशे पन्नास मिलीग्राम, दोन लाख रुपये गणेश, दोन लाख रुपये गणेश, दोन लाख दोन लाख अकरा हजार रुपये महेंद्रकर, पंधरा हजार रुपये अशोक अडीच वार, दोन लाख पंधरा हजार रुपये अशोक पावणे तीन वार, दोन लाख पंधरा हजार रुपये अशोक पावणे तीन वार, दोन लाख पंधरा हजार रुपये अशोक पावणे तीन वार, दोन लाख पंधरा हजार रुपये अशोक तीन वार. बोला गणपती बाप्पा. एका भाविकांनी गदा अर्पण केले आहे, गदा अर्पण केली होती. ही जर्मन सिल्वर, ही चांदी नाही आहे. मंडळाच्या वतीने पाच हजार रुपये बोला. दहा हजार रुपये नरेश सांगवी, दहा हजार रुपये नरेश सांगवी, एकवीस हजार रुपये लता फार्मा, एकवीस हजार रुपये लता फार्मा, तीस हजार रुपये भानुशाली, तीस हजार रुपये भानुशाली, तीस हजार रुपये भानुशाली तीन वार, तीस हजार रुपये भानुशाली तीन वार.
हजार रुपये सनी पावणे तीन वाल, एक लाख सतरा हजार रुपये सनी तीन वाल. बोला गणपती बाप्पा. बावीस कॅरेटची एक मोठी चैन आहे, त्याचं वजन आहे एकोणचाळीस ग्राम सातशे मिलीग्राम. या चैनीमध्ये गणपती बाप्पाचं पेंडंट देखील आहे. अत्यंत सुबक असं काम केलेलं आहे या चैनीवर. एकूण वजन आहे एकोणचाळीस ग्राम सातशे मिलीग्राम, बावीस कॅरेट. मंडळाच्या वतीने तीन लाख नव्वद हजार रुपये. एकूण वजन आहे एकोणचाळीस ग्राम सातशे मिलीग्राम. चाळीस चार लाख रुपये महेंद्रकर, लाख नव्वद हजार रुपये देशमुख, पावणे तीन वाल, चार लाख नव्वद हजार रुपये देशमुख, पावणे तीन वाल, चार लाख नव्वद हजार रुपये देशमुख, तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
चांदीची मूर्तीसाठी वाट पाहत प्रतीक्षेत आहे. गणपती बाप्पाची मूर्ती आहे. एकूण वजन आहे दोनशे पन्नास ग्रॅम. अत्यंत सुबक अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, चांदीची आहे, थोडी पोकळ आहे. एकूण वजन आहे दोनशे पन्नास ग्रॅम, पाव किलो दोनशे पन्नास ग्रॅम. मंडळाच्या वतीने पंधरा हजार रुपये. वीस हजार रुपये रुपये राजू, एक्केचाळीस हजार रुपये सुरेश, एक्केचाळीस हजार रुपये सुरेश, एक्केचाळीस हजार रुपये सुरेश एक वाल. चौरसिया अडीच वाल, बेचाळीस हजार रुपये चौरसिया पावणे तीन वाल, तीन वाल, बेचाळीस हजार रुपये चौरसिया पावणे तीन वाल, बेचाळीस हजार रुपये चौरसिया तीन वाल. बोला गणपती बाप्पा. अनेक खेळाडू खेळाडूंचे नवस पूर्ण होत असतात, त्यातच एका भाविकाने बॅट अर्पण केलेली आहे गणरायाप्रती. मंडळाच्या वतीने चार हजार रुपये, नऊ हजार रुपये सचिन पारख पावणे तीन वाल, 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 नऊ हजार रुपये सचिन पारख तीन वाल. बोला गणपती बाप्पा. पाच लाख पन्नास हजार रुपये. पन्नास ग्रॅमचं बिस्किट आहे. मंडळाच्या वतीने पाच लाख पन्नास हजार रुपये. लाख पंचावन्न हजार रुपये अक्षय एक वाल. सहा लाख वीस हजार रुपये अगरवाल पावणे तीन वाल. सहा लाख वीस हजार रुपये अगरवाल तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
हा एक चांदीचा हार आहे, एका भाविकांनी गणरायाला अर्पण केलं होतं. या चांदीच्या हाराचा चोपन्न ग्राम मंडळाच्या वतीने पंचावन्न हजार रुपये. बोला एक लाख रुपये, एक लाख रुपये सनी, एक लाख रुपये सनी दोन वार, एक लाख दहा हजार रुपये सनी पावणे तीन वार, एक लाख दहा हजार रुपये सनी तीन वार. बोला गणपती बाप्पा. छप्पन हजार रुपये सनी पावणे तीन वार, छप्पन हजार रुपये सनी तीन वार. बोला गणपती बाप्पा. हाराचं वजन अठरा ग्राम सहाशे मिलीग्राम, अठरा ग्राम सहाशे मिलीग्राम. एकदम सुबक आणि सुंदर आहे बघा.
अठरा कॅरेटचा सोन्याचा हार.
दीड लाख रुपये राजू, दीड लाख रुपये राजू एक वार. एक लाख चौसष्ट हजार रुपये राजू पावणे तीन वार, एक लाख चौसष्ट हजार रुपये राजू तीन वार. बोला गणपती बाप्पा. सचिन एक वाल, सोळा हजार रुपये गौतम, सोळा हजार रुपये गौतम एक वाल, सोळा हजार रुपये गौतम, सतरा हजार रुपये सचिन दोन वाल.
एका गणरायांनी लालबागच्या राजाच्या चरणी सोन्याची चेन, सोन चाकरी.
लालबागच्या राजाच्या आलेल्या बॅट आणि गदा.
पावणे तीन वार, एक्याऐंशी हजार रुपये बयान तीन वार. बोला गणपती बाप्पा. एक लाख एकवीस हजार रुपये. एक लाख किती? पंचवीस. एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये शेतकरी अडीच वार. एक अठ्ठावन्न विनायक. एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये विनायक पावणे तीन वार. बोला एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये विनायक पावणे. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. मी मोहित रामले, अखिल कोळी समाज संस्कृती संवर्धन संघ मुंबई अध्यक्ष आणि आमचे कोळी समाज, आमचे आगरी बांधव, आमचे नेते आगरी समाजाचे आगरी सेनेचे श्री जयेंद्रजी खुणे, आपला मार्शल आणि आपले सगळे कोळी बांधव, आगरी बांधव, आज सगळे सचिन चिंचय आमचे कलाकार, शाहीर काशीराम चिंचय वेसावकर मंडळी यांचे सुपुत्र सचिनजी चिंचय जी वेसावकरांची परंपरा आज पुढे नेत आहेत. त्याचप्रमाणे आपल्या समाजातील तमाम हे कोळी बांधव, आगरी बांधव आपण सगळे इथे आलेलो आहोत. तर आपण जी विनंती केली होती मार्शल कोळी जयेंद्र दादांनी की आपल्या कोळी बांधवांना, आगरी बांधवांना सगळ्यांना इथे दर्शन द्या, तर पाचशे पेक्षा जास्त लोक इथे आली आणि मंडळाने पण सहकार्य केलं, त्यासाठी मंडळाचे पण आम्ही आभार मानतो. आणि आज त्यांनी मान राखला तर त्याचीच परतफेड म्हणून आज आम्ही यांना भेट दिली. आणि जे काही गैरसमज झाले असतील, चूकभूक झाली असेल ती आपण गुण्यागोविंदाने नांदावं, कारण कोळ्यांचं आणि लालबागच्या राजाचं जुनं नातं आहे, ते विसरून चालणार नाही. म्हणून आपण आज सगळीकडे एकत्र आल्यावर राजाचरणी प्रार्थना की काय जे काय असेल मतभेद असतील ते बाबा देवा पोटात पायाखाली काढून घे आणि सर्वांना असं गुण्यागोविंदाने नांदू दे आणि विघ्न विघ्न तू हर खऱ्या अर्थाने ही तुझ्या चरणी प्रार्थना. बोला गणपती बाप्पा सदानंदाचा, आई माऊलीचा.
लालबागचा राजाचा.
दोन दोन लाख पासष्ट हजार अग्रवाल, दोन लाख पासष्ट हजार रुपये अग्रवाल अडीच वार, दोन लाख रुपये अग्रवाल तीन वार. बोला गणपती बाप्पा. राकेश पावणे तीन वार, अकरा हजार रुपये राकेश पावणे तीन वार, अकरा हजार रुपये राकेश तीन वार. बोला गणपती बाप्पा. पावणे तीन वार, एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये संजू जैन पावणे तीन वार, एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये संजू जैन तीन वार. बोला गणपती बाप्पा.
अशोक एक वाल. शहात्तर हजार रुपये अशोक एक वाल. गौरव तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
पाच लाख एक्केचाळीस हजार रुपये रश्मी, पाच लाख एक्केचाळीस, पाच लाख ब्याण्णव हजार रुपये सुजित, तीन वार. बोला गणपती बाप्पा. या सोन्याच्या जास्वंदाच्या फुलाच्या अंगठीची अंगठीचं वजन आहे वीस ग्रॅम आणि सातशे पन्नास मिलीग्रॅम आणि याची मंडळाच्या वतीने किंमत आहे दोन लाख अकरा हजार रुपये. वीस ग्रॅम आणि सातशे पन्नास मिलीग्रॅम इतकं दोन लाख बावीस हजार रुपये रहाटे. बोला, दोन लाख बावीस हजार रुपये रहाटे, दोन लाख बावीस हजार रुपये रहाटे. लवकर बघा, आपल्याला अनेक वस्तू अजून लिलाव प्रक्रियेमध्ये भाविकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. दोन लाख बावीस पंचवीस, दोन लाख पंचवीस हजार रुपये रश्मी, तीन वार. गणपती बाप्पा. याची किंमत आहे मंडळाच्या वतीने पाच लाख पंचावन्न हजार, पाच लाख साठ हजार रुपये एस I. अडीच वार चर्चा झाली आहे. सहा लाख वीस हजार रुपये देसाई बोलताय फोन नाही, वेळ नाही आपल्याला अधिक. सहा लाख वीस हजार रुपये देसाई तीन वार. बोला गणपती बाप्पा. राजू तीन वार. बोला गणपती बाप्पा.
संजूबाई दहा लाख नव्याण्णव हजार रुपये संजूबाई एक वाल, दहा लाख नव्याण्णव हजार रुपये संजूबाई दोन वाल, दहा लाख नव्याण्णव हजार रुपये संजूबाई, अकरा लाख रुपये अशोक, अकरा लाख पावणे तीन वाल, अकरा लाख वीस हजार रुपये राजेंद्र लांजवळ तीन वाल. बोला गणपती बाप्पा. एक किलो तीस ग्राम मंडळाच्या वतीने एक लाख रुपये. बोला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये संजू जैन, एक लाख वीस हजार महेंद्रकर, एक लाख वीस हजार रुपये महेंद्रकर, एक लाख पंचवीस हजार रुपये परेशभाई दोन वाल, एक लाख पस्तीस हजार रुपये राटे, एक लाख एक लाख चाळीस हजार रुपये परेशभाई. बोला एक लाख एकोणसत्तर हजार रुपये अजमेरा पावणे तीन वाल, एक लाख एकोणसत्तर हजार रुपये अजमेरा पावणे तीन वाल, एक लाख एकोणसत्तर हजार रुपये अजमेरा तीन वाल. बोला गणपती बाप्पा. हाराचा वजन आहे साठ ग्राम दोनशे मिलीग्राम, साठ ग्राम दोनशे मिलीग्राम, पाच लाख ऐंशी हजार रुपये, पाच लाख ऐंशी हजार रुपये. बोला तीन वाल, सहा लाख पन्नास हजार रुपये महेंद्रकर पावणे तीन वाल, सहा लाख पन्नास हजार रुपये महेंद्रकर तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
पाच लाख तीस हजार रुपये. ट्रिपल नाईन आहे. पाच लाख साडेपाच लाख रुपये राजूभाई. साडे पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये विलास कांबळे पावणे तीन वाल. पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये विलास कांबळे पावणे तीन वाल. पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये विलास कांबळे तीन वाल. बोला गणपती बाप्पा. ही चांदीची शिवलिंग आहे. या शिवलिंग मध्ये नर्मदेश्वर लिंग आहे ती. या शिवलिंगचं वजन आहे एक हजार एकशे चौतीस ग्राम, एक किलो एकशे चौतीस ग्राम. मंडळाच्या वतीने एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये. बोला. अडीच वाल एक लाख साठ हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल रुपये संजूबाई पावणे तीन वाल. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई तीन वाल. बोला गणपती बाप्पा. नमः पार्वती पते हर हर महादेव.
वापरू शकता. अतिशय सु-, सुरेख असं बासरी वाजवतानाचं हे पेंडंट आहे. सत्तर हजार रुपये, त्र्याहत्तर हजार रुपये विघ्नेश या तीन वार. बोला गणपती बाप्पा. मंडळाच्या वतीने डबल उपमहाराष्ट्र केसरी यांच्यातर्फे ही गदा बाप्पाला च-, अर्पण झालेली आहे. अकरा हजार रुपये संजू जैन, बावीस हजार रुपये सचिन पारख. संजू जैन तीन वार. बोला गणपती बाप्पा. सहा हजार रुपये संजू जैन तीन वार. बोला गणपती बाप्पा.
सोन्याची चैन आहे एका भाविकांनी लालबागच्या राजाला अर्पण केली होती. या सोन्याच्या चैनीचं वजन आहे नव्याण्णव ग्राम आठशे मिलीग्राम. मंडळाच्या वतीने नऊ लाख ऐंशी हजार रुपये. नऊ लाख ऐंशी हजार रुपये. बोला. दोन वाल दहा लाख अकरा हजार रुपये अशोक अडीच वाल. दहा लाख अकरा हजार रुपये. बोला शेठ. दहा लाख एकवीस हजार रुपये जोशी. दहा लाख एकाहत्तर हजार रुपये संजू जैन पावणे तीन वाल. दहा लाख एकाहत्तर हजार रुपये संजू जैन पावणे तीन वाल. दहा लाख एकाहत्तर हजार रुपये संजू जैन तीन वाल. बोला गणपती बाप्पा. एकवीस हजार रुपये चेतन जोशी. बोला गणपती बाप्पा. अकरा लाख एकवीस हजार रुपये चेतन जोशी दोन वाल. अकरा लाख एकवीस हजार रुपये चेतन जोशी दोन वाल. वीस हजार रुपये चेतन जोशी पावणे तीन वाल. अकरा लाख सव्वीस हजार रुपये चेतन जोशी तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti, लालबागचा राजाचा तर पाहिलं ना किती उत्साहात जल्लोषात आले होते भाविक, त्या लिलावात सहभागी झाले होते, लिलावात वस्तू घेतल्या आणि त्या लालबागचा राजाच्या इथे कोळी बांधवही आले होते.
Morya. Morya. विजय असो.
त्यात कोळी बांधवांनी आपल्या स- लालबागचा राजा सचिव सुधीर साळवी, अध्यक्ष बाळासाहेब कांबळे यांचं स्वागत घेतलं, टो- टोपी घालून, कोळी टोपी घालून स्वागत केलं. असा हा लालबागचा राजाचा जो लिलावाचा सोहळा होता रंगतदार, पाहिलात ना? तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करा, नक्की करा. लालबागचा राजाचा विजय असो.
विजय असो.